आम्हाला ज्यावेळेला पवारसाहेबांनी सांगितलं होतं की मी माझी भूमिका प्रेससमोर मांडणार आहे, त्यावेळेला आम्ही त्यांना विनंती केली होती की तुम्ही आधी डायरेक्ट प्रेससमोर न मांडता कार्यकर्त्यांना, कारण आम्ही जे कार्यकर्ते आहे आज दक्षिण आणि करवीरमधले ग्रामीणमधले जे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे सगळे पवारसाहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत काम करत आले. मग त्या पद्धतीनं त्यांनी ज्यावेळेला भूमिका मांडली की मी उपनेते पदाचा राजीनामा देते, त्यावेळेला आम्ही सगळ्यांनीच त्यांना विनंती केली की आम्हाला पक्षात आज काम करायचं असलं तर आम्हाला आधार म्हणून आम्ही आज संजय पवार साहेबांच्या हाताखाली आम्ही काम करू शकतो, नूतन जिल्हा प्रमुखांच्या हाताखाली आम्ही काम करू शकत नाही. जर पवारसाहेबांनी पदाचा राजीनामा मागं घेतला नाही तर आमच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे, आम्हाला देखील राजीनामा द्यायला लागेल आणि शिवसैनिक म्हणून आम्ही पवारसाहेबांच्या बरोबर पक्षात काम करू. पक्षाची स्थापना तर माझ्या वडिलांनी Kolhapur आत केलेली आहे, आम्ही लहानपणापासून पक्ष बघत आलो. आता किती वर्ष काम करतोय हे सांगू शकत नाही, पण माझा असं काय हट्ट नव्हता की तुम्ही मलाच करा, ठीक आहे, ह्या तिघांच्यापैकी कोणालाही करा, शिवसैनिकाला करा. आमचं म्हणणं हेच होतं की तुम्ही शिवसैनिकाला करा, आम्ही त्याला बळकटी देऊ, सगळीजण मिळून एकत्र काम करू.
प्रेस कॉन्फरन्स अगोदर शिवसैनिकांमध्ये उद्रेक होता. विजय देवणेंनी राजीनामा देऊ नका असं भर प्रेसमध्ये सांगितलं. कसं बघता याकडं, नेमकं काय उद्रेकाचं कारण?
नाही, आम्ही आम्हाला ज्यावेळेला पवारसाहेबांनी सांगितलं होतं की मी माझी भूमिका प्रेससमोर मांडणार आहे, त्यावेळेला आम्ही त्यांना विनंती केली होती की तुम्ही आधी डायरेक्ट प्रेससमोर न मांडता कार्यकर्त्यांना, कारण आम्ही जे कार्यकर्ते आहे आज दक्षिण आणि करवीरमधले ग्रामीणमधले जे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे सगळे पवारसाहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत काम करत आले. आम्ही त्यांना विनंती केली होती की तुम्ही कार्यकर्त्यांसमोर तुमची भूमिका आधी मांडा, त्यानंतर ज्यांना पटेल ती भूमिका ती थांबतील, ज्यांना नाही पटेल ती आपापल्या मार्गाने जातील. मग त्या पद्धतीनं त्यांनी ज्यावेळेला भूमिका मांडली की मी उपनेते पदाचा राजीनामा देते, त्यावेळेला आम्ही सगळ्यांनीच त्यांना विनंती केली की आम्हाला पक्षात आज काम करायचं असलं तर आम्हाला आधार म्हणून आम्ही आज संजय पवार साहेबांच्या हाताखाली आम्ही काम करू शकतो, नूतन जिल्हा प्रमुखांच्या हाताखाली आम्ही काम करू शकत नाही. त्यामुळे आमची त्यांना विनंती हीच आहे की तुम्ही पदाचा राजीनामा मागं घ्या. जर पवारसाहेबांनी पदाचा राजीनामा मागं घेतला नाही तर आमच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे, आम्हाला देखील राजीनामा द्यायला लागेल आणि शिवसैनिक म्हणून आम्ही पवारसाहेबांच्या बरोबर पक्षात काम करू.
शिव पवार साहेबांच्या निर्णयाबरोबरच नेमका कुठल्या गोष्टीवर शिवसैनिकांचा रोष आहे? काय नेमकं शिव शिवसैनिकांमध्ये निवड निवडीच्या बाबतीत रोष आहे?
हे बघा, आता तुम्हाला सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. आज मी असेल, हर्षल असेल, विराज असेल, राजू यादव असतील किंवा आणि मंजित असेल, कोणी जुने शिवसैनिक, आम्ही एवढे वर्ष पक्षाची स्थापना तर माझ्या वडिलांनी Kolhapur आत केलेली आहे, आम्ही लहानपणापासून पक्ष बघत आलो. आता किती वर्ष काम करतोय हे सांगू शकत नाही, पण माझा असं काय हट्ट नव्हता की तुम्ही मलाच करा, ठीक आहे, ह्या तिघांच्यापैकी कोणालाही करा, शिवसैनिकाला करा. आमचं म्हणणं हेच होतं की तुम्ही शिवसैनिकाला करा, आम्ही त्याला बळकटी देऊ, सगळीजण मिळून एकत्र काम करू. आता आत्ताचे जे पदाधिकारी म्हणून यांनी जी निवड जिल्हाप्रमुख म्हणून जे केलेले आहेत त्यांची विश्वासार्हताच मुळात नाही आहे. त्यांनी त्यांची विश्वासार्हता ह्याच्यापूर्वीच त्यांनी गमावलेली आहे. तुम्ही त्यांच्यासमोर व्यक्त होऊ शकत नाही, बोलू शकत नाही, फोनवर बोलू शकत नाही. मग जिल्हा प्रमुख हा कुटुंब प्रमुख आहे आमच्या शिवसैनिकांचा. आज आम्ही पवार साहेबांच्याकडे जाताना आमच्या व्यथा मांडतोय, आमच्या घरचं काय असेल, पर्सनल काय असेल, आम्ही बोलू शकतोय. ही विश्वासार्हता नवीन जिल्हा प्रमुखांच्याकडे नाहीच आहे.
आणि त्यांना त्यांनी सात वर्ष शहर प्रमुख म्हणून काम केलं, काय काम केलं आम्हाला माहीत नाही, किती शाखा काढल्या आम्हाला माहीत नाही. अडीच वर्ष दक्षिणचे शहर प्रमुख म्हणून ते काम करतात, एकदाही ते दक्षिण मतदारसंघात आलेले नाहीत. ना त्यांना त्यांचे वॉर्ड किती आहेत माहीत आहेत, ना पदाधिकारी त्यांच्या हाताखाली किती आहेत माहीत आहेत, काही कल्पना नाही. आणि अशा माणसाच्या हाताकडे तुम्ही जबाबदारी तीन तीन विधानसभेची देताय, हे फक्त उत्तर मतदारसंघातच आहे. तो यांना फक्त आमदारकीत आणि क्षीरसागर यांच्यातच इंटरेस्ट आहे, बाकी दोन विधानसभा मतदारसंघांचं काय? आम्ही दक्षिणमध्ये काम करतोय, काही करवीरमध्ये काम करतायत, त्या कार्यकर्त्यांनी कुणाकडे जायचं हे विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. आमच्या काही संपर्क प्रमुख असतील किंवा काही नेत्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ग्रामीणमधले लोक पण आज फक्त शहरापुरतं मर्यादित तुम्ही का बघताय पक्ष? ग्रामीणमध्ये पण Shiv Sena आहे ना. आज माझं तर ठाम मत आहे की शहरापेक्षा ग्रामीणमध्ये Shiv Sena आणि शिवसैनिक चांगल्या पद्धतीनं काम करतात. शहरात आज चार तोंड चार दिशेला आहेत, पण ग्रामीणमध्ये फक्त शिवसेनेकडे बघून काम करणारे सैनिक आहेत. मग त्यांच्याकडे आज दुर्लक्ष होत नाही का? या गोष्टीचा विचार कोण करणार? आम्ही पवार साहेबांना हीच विनंती करते की तुम्ही थांबा, तुमच्यामुळे निदान आम्ही तर काम करू शकू, ग्रामीणमधले शिवसैनिक एकत्र राहतील. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करतोय की त्यांनी तो राजीनामा मागं घ्यावा. त्यांनी नाही घेतला मागं तर आम्हालाही आम्ही राजीनामा देण्याशिवाय दुसरा पर्याय पक्षानेच आमच्याकडे दिले सोडलेला नाही. आम्ही त्या नवीन जिल्हा प्रमुखांच्या बरोबर काम करू शकत नाही.
आपण या निर्णयावर ठाम आहात.
ठाम आहे, आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत नाही, कारण विश्वासार्हताच नाही आहे. मी जवळ उभारून उभारू शकत नाही ज्या माणसाबरोबर, त्या माणसाबरोबर जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही काम करायचं शक्यच नाही.
ही निवड प्रक्रिया नेमकी कुठनं होते, कोण आहे ते सजेस्ट करणारे?
आता काय, आम्ही पक्षाचा आदेश मानणारे कार्यकर्ते आहे. आम्ही पहिल्यापासून जो पक्षाचा आदेश येईल, जिल्हा प्रमुख आम्हाला तो आदेश कळवतात, आम्ही त्या पद्धतीनं काम करत आलो. आता निवड प्रक्रिया काय, आम्ही ज्यावेळेला विनायक राऊत साहेबांना आमचे अर्ज दिले होते त्यावेळेला विनायक राऊत साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला सगळ्या इच्छुकांना वरती मातोश्रीवर बोलवलं जाईल, उद्धव साहेबांसमोर बसून त्यावेळेला फायनल केलं जाईल असं सांगितलं होतं. पण हे अचानकच सगळ्या गोष्टी घडल्या, काही कल्पना नाही. एक दोन तीन महिने झाले ही विषय थंडावला होता आणि अचानकच काय झालं माहीत नाही, काय बदल झाला की अचानक निवडच जाहीर झाली म्हणून आम्हाला कळालं. त्यामुळे आम्हाला कुणालाच आता जर पवारसाहेब एवढे वर्ष काम करून जर त्यांना विचारणा होत नसेल तर आम्ही तर साधे सैनिक आहे, आम्हाला कोण विचारणार? त्यामुळं
निवडणुका तोंडावर आहेत, विरोधक उग्र आहेत आणि अशा वेळेला शिवसेनेत अशा गोष्टी घडणं दुर्दैवी वाटते का?
नाही, दुर्दैवी वाटते, पण हे पक्षाच्या ज्या नेत्यांनी ह्यात पुढाकार घेतलाय निवडीसाठी, अशा लोकांनी विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा. मी लहान आहे, माझ्या वरिष्ठ लोकांनी, माझ्यापेक्षा मोठ्या लोकांनी पण ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे ना की निवडणूक आहेत, चांगला माणूस दिला पाहिजे, पक्षात असंतोष व्हायला नाही पाहिजे, असा चेहरा दिला पाहिजे, सर्वसमावेशक चेहरा पाहिजे ना. आता तिने असा चेहरा दिलाय की त्याचं म्हणजे कोणच जवळ येणार राहणार नाही, कारण माणसाची विश्वासार्हताच नाही आहे.
तुम्ही माणसा आज पवार साहेबांच्यावर आमची विश्वासार्हता आहे. पवार साहेबांना आम्ही सांगितलं तर आमचं काम करतील, आम्ही चुकलो तर आम्हाला समजावून सांगतील. पण ह्या माणसाची समजावून सांगायची पद्धतच वेगळी आहे. आम्हाला अनुभव वाईट आलेले आहे त्याच्या आधी. त्यामुळे काही जरी झालं तर आम्ही त्या माणसाच्या हाताखाली काम करू शकत नाही. आम्हाला पवार साहेब जर थांबले तर आम्ही थांबीन, नाही तर मग आम्हाला पक्षानंच आमच्याकडे काय नाईलाज केला पक्षाने की आम्हाला राजीनामा देण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
धन्यवाद साहेब.
नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.